परभणी <पर्वनी> जिल्ह्यातील जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाकडून इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले यावेळी जिंतूर तालुक्यातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील मराठी पत्रकार संघाकडून जातीय सलोखा आबाधित राहावा या उद्देशानं दिनांक तेवीस मार्च रोजी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते या इफ्तार पार्टीनिमित्त पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे पोलीस उपनिरीक्षक शिवारकर माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख मौलाना मुफ्ती कलीम बेग डॉक्टर इरफान पटेल बाळासाहेब काजळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते इफ्तार पार्टी यशस्वी करण्यासाठी संघाचे अध्यक्ष शकील उर्फ बबलू ज्ञानेश्वर रोकडे बालाजी शिंदे महेश देशमुख रियाज चाऊस शेख फेरोज व आदी सदस्यांनी परिश्रम घेतले यावेळी बोलताना मान्यवर काय म्हणाले ते पहा तर मुस्लिम धर्मामध्ये रोजे पाळण्याला खूप महत्त्व असतं आणि रोजा म्हणजे उपवास तसंच हिंदू धर्मामध्ये बी उपवास असतात धर्म जरी वेगवेगळे असले तरी दोन्ही धर्मामध्ये एक पाच एक समानता दिसून येते म्हणजे उपवास आणि रोजा याच्यामध्ये दोन्ही याच्यामध्ये समानता आहे त्याच्यामुळे आपण आपले धर्माचे आचार विचार जे आहेत तुम्ही म्हणजे बेसिक स्ट्रक्चर जे आहे प्रत्येक धर्माचं प्रत्येक धर्माचे जे धर्मग्रंथ आहेत त्याच्यामध्ये हे सांगितलं आहे माणूस कशी जपावी आपण दुसऱ्यांना कशी मदत करावी त्यामुळं आजच्या या रोजा कार्यक्रमासाठी सर्व हिंदू बांधव आलेले आहेत मुस्लिम बांधव आहेत पत्रकार बांधव आहेत आणि इतर समाजाचे बांधव आलेले आहेत तर त्याबद्दल मी मराठी पत्रकार संघाचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो जय हिंद ज्या काही गोष्टी दाखवल्या जातात त्यासाठी आपल्याला धार्मिक फेरच्या निर्माण केल्या जातात परंतु इथं पत्रकार संघाच्या वतीनं आपल्या हिंदू मुस्लिम एकतेला जंतूरच्या एकतेला अबाधित ठेवण्याचा प्रयत्न आणि खूप सातत्यानं चालू असतो आणि आज इफ्त्यार पार्टीच्या निमित्तानं रोजातील एका पवित्र दिवसामध्ये दे। आम्हाला देखील रमजानच्या या महिन्यामध्ये सर्व बांधवांच्या सोबत सहभागी होण्याचं औचित्य या निमित्तानं पत्रकार संघाच्या वतीनं मिळालं तर खरंच या पत्रकार संघाच्या माध्यमातून असंच एकोप्याचं जिंतूरचं स्वरूपाचं वातावरण टिकून ठेवून आपण सर्वजण या मीडिया म्हणून आपण या पत्रकारांचे आभार मानूया आणि सातत्यानं हिंदू मुस्लिम एकता ही कायम आपली बंधुता या रमजानच्या निमित्तानं वर्षानुवर्ष चालू राहील अशी आपण या रमजानच्या महिन्यामध्ये एक आपण प्रार्थना करून प्रत्येक वर्षी रमजानच्या अशी प्रार्थना करून आपण वेळोवेळी सलोख्यानं राहू देशभरात ही एकता टिकून राहील याच्यासाठी प्रार्थना करू इथं जिंतूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आपण हिंदू मुस्लिम एकतेच्या माध्यमातून इतिहास पार्टीला सर्वांनी आमंत्रित केलं त्याबद्दल सर्वांचे आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत